त्यांनी मला सांगा माहिती का?
सर्वांचं लाईव्हवर स्वागत आहे. काय चालू आहे सर्वांचं? लाईव्ह गप्पा गोष्टी मारण्यासाठी सर्वांनी ॲड व्हायचं आहे. इकडच्या तिकडच्या गप्पा मारायच्या आज आपल्याला. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. आल्यानंतर सर्वांनी मेसेज करायचा लाईव्हवरती. जे नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. आज दिवसभरामधील ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनावर आधारित आज आपण चर्चा करणार. जे आपल्या लाईव्हवरती नवीन असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. पहिल्यांदा लाईव्हवर आल्यानंतर मेसेज करत चला. कुठून आपला लाईव्ह बघत आहात? आज भरपूर गरम होतंय, या अर्थ पाऊस होणारच आहे. संध्याकाळी पण पावसाला सुरुवात झालेली होती, पण थोडंसं थांबलेला आहे पाऊस. बघूया आता पाऊस होतो की नाही होत. गरम तर भरपूर होतं आहे आता सध्या. तुम्ही आपल्या लाईव्हवरती आलेले असाल तर लाईक करत चला आणि मेसेज करत चला, कुठून आपला लाईव्ह बघताय आणि कोण कोण आपल्या लाईव्हला ॲड झालेले आहे. तर सर्वांचं सर्वप्रथम आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. जे नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करत चला आणि मेसेज करत चला. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात सर्वजण? सर्वांनी मेसेज करायचा लाईव्हवर आल्यानंतर. नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आज भरपूर प्रमाणात पावसाला शक्यता आहे येण्याची. तर बघू आज पाऊस होतो की नाही. गरम तर भरपूर होत आहे. लाईव्हवर आल्यानंतर सर्वप्रथम लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. मेसेज करायचा आहे सर्वांनी. लाईव्हवर आल्यानंतर सर्वांनी मेसेज करत चला. जे जे नवीन असेल सबस्क्राईब करत चला. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात? Hi Suresh Kumar, hi mister black short, कुछ बताओ भाई सपने बारे में. काय अपने बारे में? सर्वांनी आपल्या लाईव्हवर आल्यानंतर मेसेज करत चला आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. भरपूर जण आपल्याला ॲड होत राहतात पण मेसेज करत नाही. गप्पा गोष्टी करण्यासाठी सर्वांनी मेसेज करत चला, त्यानंतरच आपण गप्पा मारू शकत आहेत.
ब्लॅक सॉल्ट, अपने बारे में बताओ. पाऊस आहे का? आज पाऊस झालेला आहे आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये. आज परत पडण्याची शक्यता देखील आहे. गरम होत आहे भरपूर, तुम्ही बघू शकता आपल्याला घाम आलेला आहे भरपूर. तुम्ही कुठून आहात? ब्लॅक सॉल्ट भाई, कहाँ से हो आप? लाईव्हवर आल्यानंतर सर्वप्रथम मेसेज करत चला. जे जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. सुरेश कुमार जी, कहाँ से आप? मेसेज करायचा आहे सर्वांनी. लाईव्हवर आल्यानंतर सर्वांनी गप्पा गोष्टी करायच्या आहे. जो जो नए रहेंगे सबने मैसेज करना है और अपने बारे में बताना है कहाँ से आप. हमारे लाइव पर नए हो तो लाइक और शेयर सब्सक्राइब करना है सभी ने. सुरेश कुमार भाई, मैसेज कीजिए कहाँ से आप? मिस्टर ब्लैक सॉल्ट, आपके बारे में बताओ कुछ, कहाँ से आप लाइव ऐड किया है और कहाँ से देख रहे हैं आप? मेसेज करत चला सर्वजण, लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात? भरपूर मंडळी आज आपल्या लाईव्हवरती ॲड झालेली आहेत. कुठून आपलं लाईव्ह बघत आहात? सुरेश भाई, आप कहाँ से हो? मैसेज करना है लाईव्ह पर रहे तो. काही जण असे असतात, लाईव्हवरती येतात, लाईक करतात आणि निघून जातात. त्यांचं काम करून ते निघून जात असतात. तसं नाही काही, आपल्याला लाईक केलं नाही तरी चालत जाईल, पण मेसेज करत चला. म्हणजे काय होतं, आपण गप्पा गोष्टी मारत असतो आणि कुठून आपल्याला लाईव्ह बघताय हे आपल्याला समजत असतं. हिमांशु यादव, ये यूएसए में रहते रहते हो? अच्छा अच्छा, नाइस ब्रो. क्या जॉब करते हैं आप उधर? हिमांशु भाई, हिमांशु भाई यूएसए में रहते हैं. मैसेज करना है सभी ने लाइव पर आने के बाद, कहाँ कहाँ से आप हमारा लाइव देख रहे हैं. अगर हमारे लाइव पर नए हो तो सब्सक्राइब करना और चैनल को लाइक कर देना और मैसेज करना कहाँ से आप देख रहे हैं लाइव.
लाईक जरूर कीजिए. आज भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे, भरपूर गरम होते. संध्याकाळी देखील पावसाला सुरुवात झालेली होती, पण थोडासा थांबलेला आहे अचानक मध्ये. आता गरम तर भरपूर होते, पण काही समजत नाही. अच्छा, हिमांशु यादव भाई, मैं आपसे पूछ रहा हूँ, आपने यूएसए झंडे का टी शर्ट पहना है. अरे यार भाई, मुझे लगा आप यूएसए से बात कर रहे हैं क्या? कोई बात नहीं, नहीं नहीं, ऐसा ही पहना है मैंने, बहुत दिन हो गए उसे लेकर, बहुत दिनों से पहना नहीं था, आज ही पहना है. मुझे लगा आप यूएसए में है क्या? कोई बात नहीं, आप कहाँ से बात कर रहे हो? और आपने लाइव पर आए हो तो लाइक ज़रूर करना और चैनल को सब्सक्राइब करना. अभी फिलहाल आप कहाँ हो हिमांशु भाई? लाईव्हवर ॲड झालेले सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करायचे सर्वांनी. मैं अयोध्या से, लेकिन आप कहाँ से हो? अच्छा, अयोध्या से हो. जय श्री राम. हम शिरडी साई बाबा से है. ओम साई राम. हिमांशु भाई, आपको जो जो अपने चैनल पर नए हैं, सभी ने लाइक और शेयर सब्सक्राइब करना है. आप क्या काम करते हो हिमांशु भाई? चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, सर्वांनी मेसेज करत चला. कुठून कुठून आपलं लाईव्ह बघताय. आज भरपूरच गरम होते, पाऊस पडण्याची शक्यता 100% आहे. चॅनलवर नवीन असेल तर सर्वांनी लाईक करत चला, मेसेज करत चला. कुठून कुठून आपला लाईव्ह बघत आहे. आपण USAचा टी शर्ट घातलेला आहे, तर हिमांशू भाईला वाटलं होतं की आपण USA मध्ये आहेत काय. आपण USA मध्ये नाही, आपण महाराष्ट्रामध्ये आहे, शिर्डीमध्ये. आणि मला वाटलं का ते USA मध्ये आहेत काय, अशी गडबड झाली. तर ते आपले अयोध्या नगरीमध्ये आहे. अयोध्या नगरीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जय श्रीराम.
लाईव्हवर आल्यानंतर सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. कुठून कुठून आपला लाईव्ह बघत आहात.
आणि
हिमांशु भाई, आप कहाँ गायब हो गए?
हे याच्यात टाकलं,
अगर लाइव पर हो तो मैसेज कीजिए.
मेसेज केला ना काहीतरी. बाणला टच करा तुमचा बाण आलाय का? आप खाली समय में भारत को देखता हूँ. आला का?
लाईव्हवर आल्यानंतर सर्वांनी मेसेज करायचा आहे, कुठून कुठून आपण लाईव्ह बघत आहात मेरा. लाईव्हवर आल्यानंतर सर्वांनी मेसेज करायचा आहे, कुठून कुठून आपण लाईव्ह बघत आहात मेरा. अच्छी बात है, मैं यूपीएससी की तैयारी करता हूँ, लेकिन आपने खाली समय यूट्यूब से भारत को देखता हूँ. Nice bro.
YouTube से भारत को देखता हूँ.
Nice bro. Himanshu भाई ने बहुत अच्छी कमेंट की है. वो यूट्यूब के द्वारा पूरे भारत को देख रहे हैं, इससे अच्छी कोई बात नहीं.
बाण आहे का तिथे बाण खाली? त्याला टच करून द्या. त्याला टच करा. हा, सोडून.
जो जो नवीन असेल लाईव्हवरती त्यांनी मेसेज करत चला. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात? सर्वांनी मेसेज करायचा आहे, म्हणजे आपल्याला समजतं. मग गप्पा मारत असतो आपण, कुठून कुठून आहेत, काय आहे, ओळख होत असते सर्वांसोबत. आत्ता वाजले संध्याकाळचे 7 वाजून 15 मिनिटं झालेले.
26 मिनिटं.
सर्वांनी मेसेज करायचा आहे लाईव्हवर आल्यानंतर. तुम्ही इथून आपला लाईव्ह बघत आहात.
बोला ना.
हिमांशु भाई, फिलहाल आप कहाँ हो अभी, कहाँ पर जॉब करते हो?
काय ते
उंगली में कुछ तो गया है, बहुत दिन हो गए, लेकिन दिख रहा नहीं था. आज दिख गए बड़े दिनों के बाद. देख सकते थे आप.
मराठी
जो जो हमारे लाइव पर ऐड हो गए, उन्होंने सबने मैसेज करना है, कहाँ से लाइव देख रहे हैं आप हमारा.
मराठीमध्ये बोला.
लाईव्हवर आल्यानंतर सर्वजणांनी मेसेज करत चालायचं आहे. नवीन असेल तर सबस्क्राईब करत चालायचं आहे. भरपूर दिवसातून आपण लाईव्ह चालू केलेला आहे. चॅनलवरती जाऊन आपले शॉर्ट व्हिडिओ बघायचे. जर का कोणाला सबस्क्राईब करायचं असेल तर त्यांनी आपल्याला मेसेज करायचा आहे लाईव्हवरती जाऊन, आपण त्यांना सबस्क्राईब करून देत चालू. कोणाचं जर का चॅनल असेल आपल्या लाईव्हवरती आलेल्यांचं, तर आपल्याला एक मेसेज करायचा आहे, शॉर्ट व्हिडिओला जाऊन कमेंट करायची आहे, जेणेकरून आपण तुम्हाला सबस्क्राईब करू शकतो. म्हणजे तुमच्या सबस्क्रायबरमध्ये वाढ होत चालेल. जे जे नवीन असेल त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कोणाचं जर का चॅनल असेल तर त्यांनी आपल्याला मेसेज करायचा, आपण त्यांना सबस्क्राईब करून टाकू. सांगायचं आहे की लाईव्हवर आल्यानंतर की माझं चॅनल आहे, त्यानंतर आपण त्यांना सबस्क्राईब करून देऊ रिटर्न. आपला काय लाईव्हवर येण्याचा फिक्स टायमिंग नसतो, कधी मध्ये आपण लाईव्ह घेत असतो. अचानक मध्ये आपला मूड जर का झाला तर घेत असतो. शक्यतो आपण लाईव्ह काय फारसा घेत नाही, कधी मध्ये येत असतो लाईव्हवरती. लाईव्हवर आल्यानंतर मेसेज करत चला सर्वजण. हे बोटामध्ये ना काटा घुसलेला आहे भरपूर दिवसापासून, काढण्याचा प्रयत्न करत होतो. आता काळं काळं दिसतंय तिथं, बघू आपण निघतो काय, तेच बघत होतो. मेसेज करत चला सर्वजण लाईव्हवर आल्यानंतर. सर्वांनी लाईव्हवर मेसेज करत चला. एक मिनिट आपण थोडंसं सुई घेतो, बघतो त्याच्यात घालून काटा निघतो काय बोटामध्ये. तोपर्यंत थांबा सर्वजण लाईव्हवरती आणि मेसेज करत राहा.
काटा काय नव्हता, थोडंसं असंच हे झालेलं होतं, टोचलेलं होतं फक्त. बघितलं आपण हे करू. लाईव्ह आल्यानंतर सर्वजण मेसेज करत चला. जेवण झालंय का सर्वांचं? जेवणाचं टायमिंग काय तुमचं ते देखील सांगत चला आपल्याला. मी तर रात्री 9 वाजता जेवण करत असतो, कारण की मला फारसं लवकर जेवणाची सवय नाही. तुम्हाला जर का असेल तर सांगत चला. लाईव्हवर ॲड झालेले आणि सर्वांनी मेसेज करत चालायचे, कुठून आपला लाईव्ह बघत आहात. भरपूर दिवसानंतर आज आपण लाईव्ह चालू केलेलं आहे, तरी आपल्या लाईव्हला भरपूर जण ॲड होऊन गेलेले आता सध्याच्या स्थितीला. आता जे असेल त्यांनी मेसेज करत चला. सध्या आपल्याला काय मेसेज काय दिसतच नाही आता असं वाटतंय मला. लाईव्ह बॅक घेऊन परत रिटर्न यावं लागेल लाईव्हवरती, कारण भरपूर मेसेज येते पण आपल्याला दिसतच नाही इथं. पण रिटर्न परत थोड्या वेळाने लाईव्ह चालू करून घेऊ. मोबाईलची बॅटरी थोडीशी लो झालेली आहे, चार्जिंग करून घेऊ आणि परत लाईव्हवर येऊ. तर सर्वांना बाय.